नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तीला ज्यांच्या जीवनाचा बराचसा काळ एका भक्ती मार्गात व्यतीत झाला होता, पण एका निर्णायक क्षणी त्यांनी संपूर्ण श्रद्धेने एक नवा मार्ग निवडला. गेवराई, जिल्हा बीड येथील उद्धव शेटे, एक कट्टर शिवभक्त, ज्यांनी तब्बल पंच्याहत्तर वर्षे महादेवाच्या भक्तीत घालवली, अनेक यात्रा केल्या आणि सतत शिवलीला अमृत वाचत राहिले. पण तरीही त्यांच्या मनात एक प्रश्न सतत घोळत होता, खरा परमेश्वर कोण आहे? आपल्या आयुष्याचा उद्देश काय? अनेक तीर्थयात्रा, चारधाम यात्रा, अगदी काशी अमरनाथ यात्रा करूनही त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली नाहीत. मात्र एका अनपेक्षित क्षणी त्यांच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं. वर्ष दोन हजार मध्ये त्यांच्या गावात संत रामपालजी महाराज यांचे सत्संग झाले. त्यांनी सत्संग ऐकले, पण मन तयार नव्हतं. मग त्यांनी जगण्याचा मार्ग हे पुस्तक विकत घेतलं आणि महिनाभर त्याचा अभ्यास केला. त्यातील ज्ञानाने त्यांच्या मनाला गोंधळून टाकलं. हे सत्य असू शकतं का? त्यांनी परत पुस्तक वाचलं आणि शेवटी गुरुदीक्षा घेण्याचा निश्चय केला. गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल झाले. पंच्याऐंशी वर्षांच्या उद्धवजींना जे आजार जसे गुडघेदुखी, शारीरिक व्याधी आणि आठशे रुपयांच्या गोळ्या लागायच्या, त्या सर्व औषधांपासून त्यांची सुटका झाली. इतक्या वयोमानातही त्यांना एक नवीन जीवनाची जाणीव झाली. चला ऐकूया स्वतः उद्धव शेटे यांच्या शब्दात.
नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव,
उद्धव शेटे,
आपण कुठून आलात?
गेवराई, जिल्हा बीड.
अ, संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार वीसला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही लिंगायत असल्यामुळं पहिल्यापासून शिवभक्त आहेत. तर आज पंच्याहत्तर वर्षापासून मी शिवभक्ती करीत होतो.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही एक शिवभक्त होतात, तर शिवभक्ती ही कशी साधना आहे आणि कशा प्रकारे आपण शिवभक्ती करत होतात?
शिवभक्तीमध्ये असं शिवलीला अमृत वाचायचं आणि जी शिवाची पूजा आहे ती करायची, जप शिवाचाच करायचा, हे चालू होतं. आणि इतर देवाचे दर्शन वगैरे घेतच होतं, चालूच होते. पण जास्त शिवभक्ती करायची असल्यामुळं ते शिवलीला अमृतचं पारायण आणि जप हे हमेशा चालू होतं.
अ, जसं की महाराष्ट्रामध्ये अ, व्रत वैकल्य करणे याला प्राधान्य आहे, तर अशा कुठल्या प्रकारचे व्रत वैकल्य किंवा अन्य देवी देवतांची पूजा आपण करत होतात का?
तशी नाही, भ भक्त शिव महाराजाचीच फक्त, महादेवाचीच भक्ती पहिल्यापासून, बाकी मेन भक्ती महादेवाची.
अ, तर जसं काही आपण सांगत आहात की आपण प- लहानपणापासूनच एक शिवभक्त होतात, तर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे आपण कसं स्वीकारलं?
मी वयाच्या दहा अकरा वर्षाचा असेल अंदाजा, त्यावेळेस मी असंच बसलो होतो आणि हमेशा बसत होतो. तिथं म्हातारी माणसाच्या विषय चालायचा की हे धार्मिक गोष्टीचा. मग मी त्यांना प्रश्न विचारला की म्हणलं तात्या मला तुम्हाला काही विचार वाटतं पण काय विचारावं हे कळत नाही. मग त्यांनी मला एक दासबोध पुस्तक वाचायला दिलं. आता त्या दासबोध पुस्तकातून मी मला बोध झाला नाही. बोध नाही झाल्यानंतर मी त्यांना परत प्रश्न विचारला की याच्यापासून मला काही लाभ मिळाला नाही. त्यांनी सांगितलं की तुम्ही वाची जा, मी तुम्हाला सांगायचं आणि काय सांगायचे ते. असे दोन महिने गेल्यानंतर तो म्हातारा बिमार झाला आणि शेवटला आला. तर मला त्यांनी शेवटला सांगितलं की त्यावेळेस ज्यावेळेस तू गुरु महाराज करशील त्यावेळेस मी कोण, आलो कुठून, जायचं कुठं आणि मी कोण, परमात्मा कोण, आलो कुठून आणि जायचं कुठं, हा प्रश्न विचारा म्हणले. हा त्या प्रश्नाचं मला उत्तरच सापडत नव्हतं कुठं. आणि गुरु महाराज केले तर त्यांच्यापुढं माझी हिंमत होत नव्हती विचारायला हा प्रश्न. मग शेवटला आता मी चार धाम तीन वेळेस केले, काशीला पाच वेळेस गेलो, अमरनाथला गेलो, हे उत्तर मिळायसाठी पण मला कुठं सापडलं नाही. असे माझे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण गेले. गेल्यानंतर मग गेवरामध्ये काय झालं, एक एक स वेळेस सत्संग होऊ लागला दोन हजारमध्ये समजा. तर त्यावेळेस मी तो सत्संग ऐकला आपला. सत्संग ऐकल्यानंतर मग तिथं मला विचार नाही केली सगळ्यालाच की कोणाला जर अनुभव घ्यायचा असेल तर थांबा, पण माझ्या मनाने घेतले नाही, कारण मी पंच्याहत्तर वर्षापासून शिवभक्त होतो, माझं मन घेवलं नाही त्यावेळेस तिथं. मग काय केलं की मी तिथं पुस्तक जगण्याचा मार्ग एक विकत घेतलं आणि त्या पुस्तकाचा अभ्यास घरी येऊन केला. एक महिन्यामध्ये ते पुस्तक पूर्ण वाचलं, त्याचे काही सोडलं नाही. मग तिथून थोडं मन चलबिचल झाली की आपण याच्यात जर शिरलो तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडेल. मग पुन्हा मी डबल वाचलं आणि डबल वाचल्यानंतर मग दीक्षाच घ्यावा म्हणून असं मनाने हेरलं आणि मग मी दीक्षा घेतली आणि मला त्याच्या प्रश्नाचं उत्तर हे रामपाल महाराजापासून मिळालं. तर एक मोठा लाभ झाला, ते मला सांगावं असं थोडा आनंद वाटतो की दीक्षा सतनाम मिळाल्यानंतर म्हणजे दुसरं नाम मिळाल्यानंतर माझ्या मनाची चलबिचल झाली, जे ऐकलं नाही मी बरोबर म्हणून तर मी डबल विचारलं तर त्यांनी डबल सांगितलं, पण ते बरोबर माझ्या लक्षात नाही बसलं. मग मी काय केलं की संध्याकाळी झोपते वेळेस महाराजापाशी दंडवत घातला आणि महाराज म्हणलं माझ्या चल मनाची चलबिचल झालेली, तर हे माझ्या मनाची चलबिचल तर आपणच दूर करू शकता, दुसरं कोणी करू शकत नाही. तर मग त्यांनी मला स्वप्नामध्ये येऊन सांगितलं की बेटा हे तुझे चुका लागले आणि हे इथे सत्य आहे. तिथून मला ते स सत्य कळालं आणि त्यातून मी नाम जप करायला सुरुवात केली पुन्हा.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे स्वतः तुमच्या स्वप्नामध्ये आले आणि त्यांनी तुम्हाला जे दुसरं नाम असतं सतनाम हे पूर्णपणे सांगितलं आणि ते तुमच्या लक्षात पण आलं आणि त्यानुसार तुम्ही भक्ती करत आहात. तर या भक्तीपोटी आपल्याला काही लाभ प्राप्त झालेत का?
मला दीक्षा दिल्यानंतर मला लाभ होत गेले त्याच्यातून, की प्रत्यक्ष जे नाही झालं तर अप्रत्यक्ष प्रत्यक्ष लाभ होत गेले. असे लाभ होत गेले की माझी औषध गोळ्या ह्या वयामध्ये सुटल्या. आठशे रुपये महिन्याच मी गोळ्या खात होतो, त्या गोळ्या सुटल्या. लाभ प्राप्त माझ्या मग गोळ्या औषध सुटल्या, दवाखाना सुटला, हे लाभ झाला. म्हणजे चार महिन्यात एवढा लाभ झाला माझा की आज आठशे रुपये महिन्याची गोळी मला एक बी गोळी मिळ लागत नाही आणि खात नाही मी. आणखी माझ्या वयाच्या हिशोबाने मला काय पण विचारून द्यायला पाहिजे, कारण माझं वय झालेलं पंच्याऐंशी, आज न उद्या पिकलं पान जाणार आहे. आणि अशा वयात जर मला हा दाखला दिला आणि स्वतः दर्शन दिलं, याच्यापेक्षा आणखी काय द्यायला पाहिजे महाराजांनी.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज वयाच्या पंच्याऐंशी पंच्याऐंशी वर्षी आपल्याला संत रामपालजी महाराजांनी जे नाम दिलं, जी गुरुदीक्षा दिली, त्या गुरुदीक्षापोटी आपल्याला सत्य ज्ञान कळालं आणि आपले जे रोग होते जसे गुडघेदुखी आणि बत बरेच आपल्याला आजार होते, त्या आजाराच्या सगळ्या गोळ्या आपल्या बंद झाल्यात. तर या अनुषंगाने आपण आपल्यासारखे जे अन्य भक्त आहेत त्या भक्तांना काय संदेश देऊ इच्छिता?
माझी एवढीच नम्र विनंती आहे भक्ताला की माझ्या एवढ्या वयामध्ये मला एवढा लाभ झाला चार महिन्यामध्ये, आणि याच्यामध्ये शिकल्या सवरले आहेत नाहीतर नाहीत, त्यांनी जर हे भक्तिमार्ग पत्करला आणि दीक्षाच घेतली महाराजाची तर त्यांच्या आयुष्याचं पूर्ण कल्याण होईल, त्यांच्या घरादाराचं कल्याण होईल, एवढं मी सांगू इच्छितो. नम्र विनंती त्यांना की त्यांनी दीक्षा घ्यावा आणि वेळ दौडू नये, वेळ घालू नये, आल्याला टाईम घालू नये.
अ, सर, जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची अ, नामदीक्षा किंवा गुरुदीक्षा घ्यायची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
त्या टी व्हीमध्ये खाली पट्टी येते आणि त्या पट्टीवर नंबर येतात, त्या नंबरवर फोन साधून त्यांनी दीक्षा घ्यायला पाहिजे.
अ, ही नामदीक्षा घेण्याची असेल, घ्यावायची असेल तर त्या नामदीक्षेसाठी आपल्याला किती खर्च येतो?
एक पैसा येत नाही. दुसरे गुरु महाराज ते दक्षिण वैद्य पण हे महाराजाला काही नाही, उलट त्यांचाच प्रसाद, जपमाळ, फोटो वगैरे त्यांचीच मिळतात, एक पैसा खर्च लागत नाही.
अ, धन्यवाद.
धन्यवाद.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट.
व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.